दे, मी भरवते बाळा, काटे आहेत त्याच्यात. बाबा. हे खाल्ली.
दादा आहे, दादाला पण बोलवा, दादाला खायचंय.
बाबा.
हा.
अर्णव.
हे बघ. खा, तिकडं बघ ना पप्या, खा बाबा. काटे जातील.
ये इकडे, मी भरवते, तसं नको खाऊ. मी प्लेट घे. ए अर्णव. चल ये. हे असं पोरगं आहे. किती चांगलं नाही याला. याला मोबाईल बस, खाणं पिणं काय नको, मोबाईल. ये, मी भरवते, सोड. नको ते सोड.
खा बाबू. हो, खा. आ, खा द्या, खा द्या, खा द्या. आले वा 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 वा.
चल.
आले वा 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 वा, लय मस्त, लय मस्त व्हिडिओ आलाय. अरे वा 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 वा, खूप छान. अरे वा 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 वा, अरे वा, क्या बात है, क्या बात है. अरे वा वा, खा खा. आता खरी पप्प्याची पोर शोभते. अरे वा, मत्तीला हावली.
बरोबर फिश उचललंय खायला.
लय भारी खाती. काटा तर नाही जाणार ना? लय मोठं मोठं घास घ्यायला लागली. तिच्याकडे बघा. हे चुकती, हे चुकती, हे काटा, हे काटा.
हे थांब, मी भरवते. समजलं, काटा खाल्ला ते. हा, मी भरवते बाळा.
आई.
ये, चल ये, जेवण भरवते.
डॅडी, जाणार नाही का आज?
नाही जाणार. खा.
चिकन कुठं आहे?
किती मजा आली.
हे बघ, हे चिकन आहे, चिकन आहे, भाकरी बस.
चिकन.
खा.
काय बी असं चिकन असतं?
हा, मग तसंच असतं.
मच्छी आहे.
चिकन आहे. काटे सर.
बाबू इकडे तोंड कर, बाबू इकडे तोंड कर. व्हिडिओमध्ये असं ती पोरगी बघ किती सुंदर येईल, ती बघ कशी खाते
घे बाळा.
<laughs>
बघ.
तू मस्त बसली.
मग आणि तू पागल कसं पण काढतो. आता नको तिची किशी घेऊ.
ते छोटं मंकी असतं माहिती दिसते ना, छोटा मंकी.
हम्म. कपडे लय भारी घातले तिला.
मस्त तिला सूट होतात, म्हणजे कुठला पण कलर घातला ना.
ए छोटा मंकी.
कृष्णा काय चिकन.
भाकरी कमी दे, भाकरी कमी, भाकरी जास्त देते आणि
हा, द्या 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 त्याला भाकरी. नुसतं मच्छीच चारा वाटलं तर नको भाकरी. खा नुसतं मच्छी मच्छी खा, तिखट पण नाही जास्त. खा खा, भरपूर आहे, खा बेटा.
माझा नको दाखवू.
नाही, तू बनियनवर आहे. <laughs> म्हणजे हरणलाच दाखवल, तीच छान दिसते सगळ्यांमध्ये. हा, असं चांगलं तोंड करायचं बाळा. दोघं बहीण भावंड. खा बेबी, नको रे.
हा, काय?
हं, प्या प्या, पाणी प्या. अगो बे. आছি. बघू बघू बघू. आहा, अगो बाई. ए दिदू, यो बाई माझी हरण. रक्षू, ए रक्षा, बाब्या, दादा, ए दादा, दादा.
ती मी मच्छी फिक्की आहे का बिंगो?
तिखट लागतच नाही.
वो माझ खा. ओ
वर फुल का लिहिलेलं आहे?
काय दिली?
फुल.
बाबा.
तिला काय फुल केलं का एवढे पैसे?
बस झाकणा संगत.
फुल.
हा. आता खाली ठेवून परत हात घाल.
जाऊ का? दिली गोष्ट नाही ना?
तुझं खाणी तुला घे ना दुसरं.
ते घे घे बाळा, घे घे फिश घे.
जा दुसरं घे.
घे.
जाऊ दे. आ.
बजा.